भावपूर्ण श्रद्धांजली. लट्टे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे गव्हर्निंग कौन्सिलचे सदस्य, आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलचे स्थानिक व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष तसेच शिक्षणप्रेमी धर्मानुरागी उद्योगपती श्री प्रशांत बाळगौडा पाटील यांचे शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी निधन झाले. पाटील कुटुंबियांवर अचानक कोसळलेल्या या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच जिनेश्वर चरणी प्रार्थना. स्वर्गीय प्रशांत बाळगौडा पाटील, बेडकिहाळ, उद्योगपती, कोल्हापूर. शोकाकुल लट्टे शिक्षण संस्थेचे आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल, श्रीमती कुसुमावती मिर्जी कला व वाणिज्य महाविद्यालय, BS संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालय, कन्नड प्राथमिक आणि इंग्लिश मीडियम प्राथमिक व हायस्कूल, बेडकिहाळ, शमनेवाडी, तालुका निपाणी, सर्व शाखेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाचे सर्व सदस्य, प्राचार्य, उपप्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी व कर्मचारी वर्ग. रक्षा विसर्जन रविवार दिनांक 29/12/2024 रोजी सकाळी कोल्हापूर येथे होणार आहे.